नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण खास रक्षाबंधनानिमित्त एका तासामध्ये तयार होणारी साधी सोपी तरीही चमचमीत अशी व्हेज थाळी करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना रक्षाबंधनाच्या व नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पुऱ्यांसाठी लागणारी कणिक भिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून सर्वात प्रथम आपण पुऱ्यांसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे एका ताटामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घेऊया. चार माणसांना पुरतील एवढ्या या पिठामध्ये पुऱ्या होणार आहेत. यामध्ये आपण आपण अजिबातही मैदा वापरणार नाही, फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहोत. पुऱ्या अजिबातही तेलकट न होण्यासाठी यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, रवा. तरी ते पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे बारीक रवा यामध्ये घालून घेऊया. पुऱ्या एकदम खुसखुशीत होण्यासाठी तसेच त्यांना चकाकी येण्यासाठी यामध्ये एक चमचा पिठी साखर घालून घेऊया. तसेच यामध्ये चवीपुरतं मीठही घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता एक चमचा तेल घालूया. सर्व पदार्थ चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एकदम घट्टसर असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना खूप जास्त पाणी न वापरता एकदम थोडं थोडं करतच पाणी वापरायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी थोडीशी मऊसूत अशी कणिक मळतो त्याप्रमाणे ही कणिक करायची नाही, तर थोडीशी घट्टसर अशी कणिक ब-, मळायची आहे. तर इथे मी दोन वाट्या गव्हाच्या पिठासाठी पाऊण वाटी एवढं पाणी वापरलेलं आहे. कणिक मळून झाल्यानंतर परत एकदा यावरती एक चमचा तेल घालून घेऊया. म्हणजे पहिल्यांदा आपण एक चमचा मगाशी तेल वापरलेलं होतं व आता एक चमचा म्हणजे एकूण दोन चमचे तेल इथे आपण वापरलेलं आहे दोन वाट्या गव्हाच्या पिठासाठी. यामध्ये तेलही एकदम बेतानच वापरायचं आहे, नाहीतर पुऱ्या तेलकट होऊ शकतात. कणकेला तेल लावून झाल्यानंतर परत एकदा ही कणिक चांगली अशा प्रकारे मळून घेऊया. तर इथे मी इतपत घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळल्या मळल्या लगेचच पुऱ्या लाटायची गडबड करायची नाही, आपल्याला ही कणिक थोड्या वेळासाठी भिजत ठेवायची आहे. तर कणकेला तडे जाऊ नयेत म्हणून या कणकेवरती एक ओला रुमाल अंथरून घेऊया व आता ही कणिक जवळपास अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायची आहे. अर्धा तास थांबायला वेळ नसेल तर कमीत कमी पंधरा मिनिट तरी कणिक भिजणे आवश्यक असते. पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी भाजी करून घेऊया. व्हेज थाळी म्हणली की मटार पनीरची भाजी अगदी फिक्स असते. तर आज आपण बाहेरचा कुठलाही मसाला न वापरता एकदम चमचमीत अशी मटार पनीरची भाजी करणार आहोत. प्रथम आपल्याला पनीर थोडंसं शालो फ्राय करायचं आहे. त्यासाठी ते कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. त्याचे असे छोट्या छोट्या आकाराचे पीसेस कट करून घेतलेले आहेत. बरेच जण पनीर अजिबातही न तळता तसेच भाजीमध्ये घालतात, परंतु पनीर अशा प्रकारे थोडंसं शालो फ्राय केलं तर त्याची चव अजून जास्त वाढते. आपल्याला ही पनीर खूप जास्त प्रमाणामध्ये तळून घ्यायचं नाही, अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत. खूप जास्त प्रमाणामध्ये पनीर तळलं गेलं तर ते अगदी च्युइंगमसारखे लागते. तर इतकासा रंग आल्यानंतर पनीर तेलामधून काढून घेऊया. आता आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे त्याच तेलामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा वेफर्स खिसायची जी खिसणी असते त्याने एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला हा कांदाही चांगला इथे तळून घ्यायचा आहे.
ज्याप्रमाणे आपण बिर्याणीसाठी कांदा तळतो त्याचप्रमाणे इथे तसाच कांदा एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा लवकरात लवकर तळला जावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठही घालून घेत आहे. तर इथे कांदा चांगला कुरकुरीत झाल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. कांदा तळून झाल्यानंतर कढईमध्ये खूप जास्त तेल होतं म्हणून त्यातलं तेल मी थोडंसं काढून घेतलेलं आहे. आता याच तेलामध्ये पाच ते सहा काजू, इथे तुम्ही काजू व्यतिरिक्त थोड्याशा सुक्या खोबऱ्याचा किस घातला तरीही चालू शकते. काजू चांगले तळून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. हे टोमॅटो यामध्ये घालून घेऊया व चांगलं मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो लवकरात लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहे. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो इथे परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे टोमॅटो चांगलं मऊ झाल्यानंतर थंड होण्यासाठी बाजूला काढून घेऊया. इथे आता टोमॅटो व कांदा चांगले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया. नंतर यामध्ये इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या व थोडंसं आलं आधीच मिक्सरमधून थोडंसं वाटून घेतलेलं होतं. या वाटणामध्येच आपण लसणाच्या पाकळ्या व आलं मिक्स केलं तर ते आलं व लसणाच्या पाकळ्या चांगल्या वाटल्या जात नाहीत, म्हणून मी इथे आधीच थोडंसं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर म्हणजे मी थोडीशी यामध्ये काढत घेतलेले आहेत. वाटण तयार करून झाल्यानंतर इथे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर तयार वाटण यामध्ये घालून घेऊया. वाटण करीत असताना खूप जास्त पाण्याचा यामध्ये वापर करायचा नाही किंवा जर अजिबातही पाणी न वापरता एकदम बारीक असं वाटण हो होत असेल तर त्यामध्ये अजिबातही पाणी वापरू नका. जर आपण यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर केला तर वाटण एकदम चांगलं कोरडं होण्यास लवकरात लवकर मदत होते. तर अशा प्रकारे इथे आपण चांगलं वाटण परतून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी मिर्च पावडर, अर्धा चमचा धनेपूड व अर्धा चमचा जिरेपूड घालून घेऊया. तर आपल्याला हे वाटण एकदम चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतल्यानंतर यामध्ये तळून घेतलेले पनीरचे तुकडे घालून घेऊया. त्यानंतर इथे मी एक वाटी मटारचे दाणे उकडून घेतलेले आहेत, तेही यामध्ये घालून घेऊया व एखाद मिनिट तरी या मसाल्यामध्ये सर्व पदार्थ चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मटार शिजवलेलं जे पाणी उरलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया व हे पाणी यामध्ये घालून घेऊया. भाजीला चांगला रंग येण्यासाठी यामध्ये गरजेनुसार थोडंसं गरम पाणी घालून घेऊया. याला एक मोठी उकळी आल्यानंतर एकदम मंद आचेवरती पाच ते सात मिनिटांसाठी भाजी आटवून घेऊया. सर्वात शेवटी यामध्ये थोडीशी कसुरी मेथी अशी हातावरती घेऊन चोळून यामध्ये घालून घेऊया. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. पाच ते सात मिनिटांनंतर इथे आपली भाजी चांगली आटलेली आहे, पनीरही चांगलं शिजलेलं आहे, भाजीला रंगही अगदी सुरेख आलेला आहे. मटार पनीरची भाजी केल्यानंतर आता व्हेज पुलाव करून घेऊया. व्हेज पुलाव करण्यासाठी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. जे आपण बिर्याणीसाठी तांदूळ वापरतो तोच इथे वापरलेला आहे. या बिर्याणी राईसमुळे पुलाव एकदम मोकळा मोकळा तयार होतो. आता हे तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. दोन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये गरजेपुरते पाणी घालून पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवून देऊया.
पंधरा मिनिटानंतर पुलाव फोडणीला देण्यासाठी इथे कुकर गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक लवंग, एक दालचिनी, एक मिरे, एक तमालपत्राचं पान, एक हिरवी वेलची, एक मसाला वेलची घातल्यानंतर हे सर्व खडे मसाले एखाद मिनिटासाठी तेलामध्ये चांगले परतून घेऊया. मसाले चांगले तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये फरसबीचे थोडेसे काप, थोडेसे गाजराचे काप, थोडेसे फ्लावरचे काप व थोडेसे मटारचे दाणे यामध्ये घालून घेऊया. या व्हेज पुलावमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. या भाज्याही आपल्याला एखाद मिनिटासाठी तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया. आपल्याला ही आलं लसणाची पेस्टही चांगली परतून घ्यायची आहे. त्याचा उग्रवास जाईपर्यंत ही पेस्ट आपल्याला परतायची आहे. त्यानंतर यामध्ये भिजवत ठेवलेले तांदूळ एका चाळणीमध्ये निथळ ठेवलेले होते, ते तांदूळ यामध्ये घालून घेऊया. कधीकधी आपल्याला खूप जास्त गडबड असते, तर अशा वेळेस पंधरा मिनिट तांदूळ भिजवण्यासाठी वेळ नसेल तर नुसते तांदूळ भिजवून त्यामुळे एखाद्या चाळणीमध्ये निथळत ठेवले तरीही चालू शकेल. परंतु थोड्या वेळासाठी जरी तांदूळ भिजत ठेवले तर तांदळाचा प्रत्यक्षित चांगला फुलतो. तांदूळ घातल्यानंतर हे तांदूळही चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे अडीच वाटी पाणी गरम करत ठेवलेलं होतं, ते पाणी यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर पुलाव खूप जास्त सुट्टा आवडत असेल तर यामध्ये तुम्ही एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी घातले तरीही चालू शकेल. परंतु खूप जास्त सुट्या पुलावामुळे सुद्धा खाताना अगदी घास बसल्यासारखे लागतात, त्यामुळे मी इथे अडीच वाटी पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता कुकरला लगेचच झाकण लावून फक्त एकच शिट्टी होऊ द्यायची आहे. फक्त एका शिट्टीमध्येच पुलाव चांगला शिजतो. कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करून घेऊया. कुकरमधील वाफ पूर्णपणे गेल्यानंतर इथे या भांड्यामध्ये एक चमचा तुपामध्ये सात ते आठ काजूचे काप चांगले तळून घेतलेले आहेत, तर हे काजू तुपासकटच यामध्ये घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला एकदम सुटा तरीही मऊसूत असा व्हेज पुलाव रेडी झालेला. व्हेज थाळी म्हणले की गोडाचा पदार्थ हा असतोच असतो. तर आज आपण या व्हेज थाळीमध्ये बासुंदी करणार आहोत. विशेष म्हणजे ही बासुंदी अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होते. यासाठी आपल्याला अजिबातही दूध आटवावं लागत नाही. बासुंदी करण्यासाठी इथे मी एका जाडबुडाच्या कढईमध्ये गाईचे अर्धा लिटर दूध काढून घेत आहे. या दुधावरची साय वगैरे काढून घेतलेली नाही, म्हणजेच फुल फॅट मिल्क आहे. तुमच्याकडे जर म्हशीचे दूध असेल तर या बासुंदीसाठी तुम्ही म्हशीचे दूधच वापरा. म्हशीचे दूध थोडेसे घट्टसर असे असल्यामुळे लवकरात लवकर बासुंदी तयार होण्यास मदत होते. आता ही कढई उचलून गॅसवरती ठेवून दिलेली आहे. दुधाला एक मोठी उकळी येईपर्यंत सतत एकसारखं दूध हलवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबातही साई तयार होणार नाही. घट्टसर अशी बासुंदी लवकरात लवकर तयार होण्यासाठी इथे आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, कंदी पेढे. तर इथे मी सव्वाशे ग्रॅम कंदी पेढे घेतलेले आहेत. या पेढ्यांचे थोडेसे तुकडे करून घेऊया. सर्व पेढ्यांचे तुकडे केल्यानंतर यामध्ये थोडंसं उकळून घेतलेलं दूध घालून घेऊया. आपण हे सर्व पेढे दुधामध्ये डायरेक्ट मिक्स केले तर ते लवकर दुधामध्ये मिक्स होणार नाहीत, म्हणून अशा प्रकारे थोड्याशा वाटीमध्ये दूध घेऊ हे पेढे चांगले कुस्करून घेऊया. दूध एकदम गरम असल्यामुळे पेढे पटापट विरघळले जातात. आता यामध्ये पेढे कुस्करलेलं दूध घालून घेऊया. पेढ्याचं हे दूध यामध्ये ओतल्यानंतर हे मिश्रण बरंचसं घट्टसर असं होत चाललेलं आहे. इथे यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेऊया. इथे तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. साखर घातल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवून जवळपास दहा मिनिटांसाठी तरी आपल्याला हे असं एकसारखं दूध हलवत राहायचं आहे व दूध थोडंसं घट्टसर होईपर्यंत आटू द्यायचं आहे. बासुंदी खूप जास्त पातळही करायची नाही व खूप जास्त घट्टही ठेवायची नाही. बासुंदी चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर खाताही येईल व पिताही येईल अशा प्रमाणामध्ये किंचितशी घट्टसर अशी करून घ्यायची आहे. दहा मिनिट हे दूध आटवल्यानंतर बासुंदी हलकीशी कोमट झाल्यानंतर यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घेऊया. बासुंदी जशी जशी थंड होत जाते तशी तशी ती घट्टसर होत जाते. तर इथे आपण गाईचं दूध वापरूनही अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे. या बासुंदीवरती थोडेसे काजू बदामाचे काप घालून घेऊया व बासुंदी थंड होण्यासाठी थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. सर्वात शेवटी आपल्याला गरम गरम पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तासानंतर पुऱ्या लाटायला घेऊया. तर परत एकदा ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. तुम्ही या पुऱ्या दोन प्रकारे करू शकता. एक तर एक मोठी पोळी लाटून एखाद्या वाटीने कट करून त्याच्या पुऱ्या करू शकता व दुसऱ्या प्रकारे याचे असे लिंबाच्या आकाराचे गोळे तोडून त्याच्या तुम्ही पुऱ्या करू शकता. तर थोडेसे गोळे करून झाल्यानंतर पुऱ्या लाटायला घेऊया. या पुऱ्या आपल्याला लाटत असताना पिठाचा अजिबातही वापर करायचा नाही. पोळपाटाला व लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व तेलावरतीच आपल्याला ह्या पुऱ्या लाटायच्या आहेत. बाकीची कणिक व गोळे रुमालाखाली झाकून ठेवायचे आहेत. तर आपल्याला ह्या पुऱ्या खूप जास्त जाडही ठेवायच्या नाहीत, तसेच खूप जास्त पातळही करायच्या नाहीत. तर या पुऱ्या आपल्याला किंचितशा जाडसर अशा करून घ्यायच्या आहेत. तर इतपत जाडीची इथे मी पुरी लाटून घेतलेली आहे. पुऱ्या तळायच्या आधी या तेलामध्ये थोडेसे पापड घालून घेऊया व चांगले तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठीचं तेल कडकडीत गरम नसावं, तसंच ते कमी गरमही नसावं. यामध्ये एक पुरी सोडून घेऊया. जशी आपण पुरी उचलतो तशीच तेलामध्ये सोडायची आहे. म्हणजेच ताटामध्ये ठेवलेली जी वरची बाजू असते ती तेलामध्ये सोडत असताना ती वरतीच आली पाहिजे व झाऱ्याने एकदम हलकीशी दाबून तळून घ्यायची आहे. पुऱ्या तळत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. दोन ते तीन वेळा पुरी उलटपालट केल्यानंतर पुरीचा एकदम हलकासा रंग बदलल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. तर एकदम चेंडूसारखी आपली ती पुरी फुगलेली आहे. तर अशा प्रकारे इथे आपली अवघ्या एका तासामध्ये तयार होणारी साधी सोपी तरीही चमचमीत अशी व्हेज थाळी इथे रेडी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा येत्या रक्षाबंधनाला अशा प्रकारची व्हेज थाळी नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.